अहो जालू घाडवीस कुठं राहता?
जालू गाडवी सावे आयला इकडेच राहतो राव.
हा,
काय काम होतं?
त्यांना हे त तहसीलचं पत्र द्यायचं आहे.
तहसीलचं पत्र
हा,
द्या ना माझ्याकडे, मी देतो त्याला.
नाही त्यांच्याकडेच यावं लागेल.
अहो तुमची भेट कशी होईन? तो कामाला जातो त्यो.
कधी येईन मग?
तो फार संध्याकाळी येणार सात आठ वाजता.
हा, मग त्यांच्याच हाती द्यायचं होतं.
माझ्याकडे देऊन टाका, मी जमा करून टाकतो ना.
अहो साहेब, आमच्या नोकरीचा प्रश्न आहे, जबाबदारी आहे.
अहो तुम्ही नका काळजी करू, मी जीवलग मित्र आहे त्याचा एकदम. मी त्याला पोच करतो.
हा,
तुमच्या नोकरी घालून मला काय मिळणार सांगा बरं. मी देतो त्याला, तुम्ही नका काळजी करू.
बरं बरं, चालेल चालेल चालेल, नक्की द्या मग.
हा तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा हा चालेल, या तुम्ही या. जालूला काय झालं भाई? पाहू तरी आपण काय आहे त्याच्यावर. बाबा महाराष्ट्र शासनाचा शिक्का बिक्का आहे. जालू घाट विसावे. अयो, जाल्याला दहा एकर जमीन भेटणार आहे त्याच्या आईच्या नावावरची. अरे जाल्या तर लय मोठा माणूस होईन आता, गाडी घेऊनच फिरन. नाही नाही श्याम्या, जाल्या मोठा नाही झाला पाहिजे. ते पत्र त्याला मिळताच कामा नाही आता.
सगळे उचलायचे मला, सगळे उचलले तरी चालते, मग उचलायचे जावा.
खरं झालं,
काय नाही बसलो, काम झालं आता.
सुट्टी झाली काय जेवायला काम?
हा.
आणि हे काय खातो तू भाकर तुकडा खायचा तर?
अरे भाकरीपेक्षा लय भारी फरसान राजकिंग माहिती आहे तुला?
राजकिंग?
मग राजकिंग बघ बरं वाचून इंग्लिश आहे.
हा राव, Raj King person, the king of snacks.
असं चव देत, हम्म असं चव देत ना, बरं वाटतं. भाकरीपेक्षा भाकर खाल्ल्यासारखीच वाटतं फारसान.
हा आता तू तरी काय करशील म्हणा, बायको नाही घरी, डबा तरी कोण करून देईन तुला, त्याच्यावरच भागितो तू.
हा ना.
नाही मला खायचं.
अरे खाऊन बघ चव काय त्याची फारसांची.
होय,
का हा एक घास काय
हायला कलरच सांगतोय भारी एकदम.
परत तू ना दुसरं फारसान आणणार नाही तुझ्या घरात.
हायला पापडीन बिपडीन मकान सगळंच राव फरसांमध्ये.
मग
हा
सगळंच मस्त मिक्स करून येते. क्वालिटीच्या बाबतीत नाद नाही करायचं म्हणून.
हायला एकच नंबर. असं फरसान तर मी खाल्लंच नाही आता बहुत. काय नाही म्हणला राज किंग
आणि राजकिंग. हम्म आणि आता दुसरं खाणार बी नाही.
खरंच ना राव.
<laughs> घे ना.
नाही परत म्हणशील मग संपिलं भाऊ.
नाही घेऊन जायची तुला?
नाही नाही मी घेईन ना.
हा ऑर्डर करू का एक पुडा?
नाही नाही काय नाही काय नाही, दुकानात भेटतो ना आपल्या इथे. हा मग मी घेऊन टाकतो ना.
हा भेटतो.
पण हा काम करावं लागत, भाकर बी खात जाय, जेवत जाय चांगला. हा
करतो रे आता. आमच्या गरीबाला कोण कुठं काय नोकरी काय, असे कष्ट करून खावं लागत असते आम्हाला. जाऊन त्याकडे नाही जायचं मग कुठं जायचं सांग? लय अवघड आहे श्याम्या. चल झोप पडतो घडीभर पाच दहा मिनिट. पाणी पी. गरिबी वाईट असते बरं का पण श्याम्या. पहिली परिस्थिती गरीब होती, बापाला बी शेती नव्हती, काय करायचं अवघड आहे.
बरं झालं, पडतो मी येतो.
संध्याकाळच्या लई रे.
हा.
चालू काय रे, काम काम कम लोड?
अहो काल डेपुटी कामाला नव्हतो गेलो की इथं घराचं काम चालू नाही का, तिथून त्या पराशीवरून पाय टाकला, ते काथ्या तुटला बांधता बांधता.
हा जपून करायचं ना रे, आता रोज कामाला धंद्याला जावं लागतो. लय लागले का
हाय मुका मार बरंच सुचलंय ते चालतंय ते.
तुझे काय इथं आहे काय?
हा हा हा
अरे तुला हात लावून द्याय ना, ते लय लागलेली दिसते.
मी केलं ते आम्ही
डॉक्टरला दाखायचं भाऊ, प्लास्टर वगैरे कर, तुला कामाला जावं लागत आहे, नाही पडशील तसाच.
हा
एकटाच करा कामाला आहे तू घरामध्ये,
जाईन जातोय.
दाखवून घे चांगल्या डॉक्टरला.
हा नाही नाही काय सांगू
हो आणि हिंडू नको.
तात्या वर्षात झालं नाही गेले तुम्ही?
हे काय निघायचं
आता काय जेवायला जायचं काय? कीर्तन झालं ना.
राम राम तात्या.
कमराला कळला होती.
राम राम.
अरे तू इथं बसला, त्या जोडीदाराच्या पाया लागले, तुला काय आहे का नाही माहित?
कोणाला?
कोणला आता रोज त्याच्या बरोबर राहतो ना, आजच त्याच्या बरोबर नाही काय? जाल्या पडलाय काल परत शिवून.
जाल्या?
हा गुडघ्याला मारे त्याच्या, चालता येईना.
अरे देवा, मला वाटलं ते कामाला जातोय रोज, मग ह्या टायमाला मी आपलं तात्या अण्णा कोणी असलं की आपलं बसवतो गप्पा आणि हा ना, काम करत होतो ते.
आयला चांगलं कामाला जायला लागलं होतं ते पोरग, दहा पंधरा दिवस दारू पियत नव्हतं.
हा ना,
हा ना नेमके बघा देव बी असं ना की काय का करायला लागलं की माणूस कुठून ना कुठून काहीतरी आडकाठे आणतो. बघ त्याच्या पायाला काय हे कर, ते तसंच चालत होतं लंगडं. पहिल्या डॉक्टरकडे गेलं नाही, आज जर डॉक्टरकडे गेलं नाही तर लवकर नीट होईन का ते?
मी बघतो, मी त्याला जातो भेटायला मी.
जरा लक्ष देत जा, मित्र चांगल्या कामाला संघ असतो, जरा सुखादुखात राहत जा मित्राच्या घरीच येतो जा.
नाही कुठं कुठं घरीच आहे का मग तो? बरं बरं, येऊ का तात्या मी? काय केलं काय कुठं नाही आणि आता
हम्म
लय गरमास वाटली बा.
दोन दिवसापासून लय गरम हो.
हा ना,
पुण्याला किती पाऊस चालला, आपल्याला आता गरज आहे पावसाची, आता पाऊस आहे ना आपल्याला.
हा ना राव, हे बघा ना, हे काळे ढग नुसते दिसते पण पडा ना हो काही.
काय अवघड आहे बाबा. हम्म हे ढग पाडणारे थोडे आहेत, हे मोकळे ढग येते,
हा ना, बरोबर मोकळा आहे आकाश.
लय गरम होते. आला शामराव बी आले. अरे गेलता का नव्हता मित्राकड?
गेलतो ना डेप्युटी, लईच लागले राव त्याच्या पायाला.
मग पायाला लय लागले त्याच्या, ते पडलं वरून, आज पळवानी करत जाले.
हा का?
कामाला होतं ते वर होतं का आता मध्ये इटा वाटी जायला, आपले इटाचे काम झालं नाही का ते गावात, तिथे कामाला होतं, मग ते परत शिवून पडलं काहीतरी.
बर बर. हा तिकडं माग चालू आहे ते.
आता
त्याला म्हणलं दवाखान्याचं, दवाखान्यात याय ना
त्याला मी तेच बोललो होतं, चाललं होतं लंगडत लंगडत, मी म्हणलं जाय दवाखान्यात घेऊन ये.
पैसे नाही म्हणला, ते म्हणला आधीच घेतली उचल घेतलेली म्हणला आधीच, मालक द्यायचा नाही म्हणला.
आता मालकाकडून घे ना म्हणा. मग
मग आता काय करायचं?
येऊ का डेपुटी?
माझ्या तर लईच जीव तुटला बा डेपुटी, मला लईच वाईट वाटत आहे.
हा
काय त्याच्या जीवाला खरंच ना कष्ट, आई नाही बाप नाही एक
काय करेल बायको याच्या याच्या ढोंगामुळे बायको राहिली नाही, पोटाला खायला कष्ट नको का? शेती नाही पाती नाही, कुठं काय करेल बसल, कामाशिवाय पर्याय नाही. बरं याच्या हातात दुसरी काही काला बी नाही किंवा असं काहीतरी करीन टिकून. हा
डेपुटी मला माफ करा बरं का,
का बरं तुला का माफ करा, त्यामुळे बिघाडा काय देऊ?
नाही लई नाही लई मोठी चूक झाली डेपुटी.
काय झालं, काय चूक झाली? कम माफ करा, काय झालं?
ओरडू नका गाड्या मला तुम्ही फक्त. मी आहे ना म्हणजे असं मनात द्वेष किंवा वाईट भावना ठेवून नाही केली ती गोष्ट, मला वेगळी भीती वाटली म्हणून मी ते केलं.
हा अरे पण काय केलं आम्हाला तर कळू दे ना, काय कोण मनाने सांगतो काय झालं?
गेलं. हा,
झालेलं एक पत्र आलं होतं काही दिवसापूर्वी.
कोणाचं? बायकोचं काय?
नाही महसूल विभागाचं काहीतरी होतं ते.
मग महसूलचं पत्र?
हा, जालीची आई होती ना, तिला भाऊ वगैरे नव्हते म्हणून ती इकडं काहीतरी आठ दहा एकर जमीन होती, ती ती आईच्या नावावर होती आणि ती आता ती कोर्टाने हा ती जाल्याला मिळणार आहे.
हम्म हम्म अरे कोर्टाच नोटीस आहे.
अरे वा,
अरे ही आठ नऊ एकर जमीन आहे रे जवळजवळ.
हम्म
चांगलं झालं राव डेपुटी, आप आत्ताच विचार करीत होतो आपण.
मी
मग कमून दिलं जाल्याला, द्यायचं ना जाल्याला तो?
मी दिलंच नाही जाल्याला हे पत्र.
कधी आलेले?
दहा पंधरा दिवस होऊन गेले.
अरे सोळा सतरा दिवस झाले, ती नोटीस आहे महसूलची, त्याला बोलवलं होतं त्या दिवशी, तो सांगायचं सांगितलं नव्हतं त्याला.
नाही सांगितलं डेपुटी मी. मला वाट
आणि पत्र तो हातात कसं काय आलं?
ते मी एक माणूस घेऊन आला होता, त्याला मी मागितलं, म्हणलं दे, मी देईन म्हणलं त्याला.
हा
पण मला वाटलं की जाल्याला ही जमीन मिळाली तर जाल्या तिकडे जाईन, माया राहणार नाही मला सोबती इथं. म्हणून मी
अरे काय विचार करतो, सोबती राहणार नाही काय नाही.
काय विचार भिकार आहे त्याचे, बघितले का? अरे तुला
अरे येड्या, तुझा दोस्त आहे त्यो. हा, तुला बी सुधरवलं ना त्यो.
डेपुटी चुकलं, तुम्ही काहीतरी करा डेपुटी आता, हे त्याला मिळून द्या मला,
अरे मी काय करणार, मला काय, मी काय अधिकारी काय? आणि सोळा दिवस झाले, त्याची तारीख बी होऊन गेली, परवा दिवशी हे झालं तिचं, तारखेला बोललो होतो त्याला.
त्याची परिस्थिती मला बघवा ना डेपुटी आता.
अरे भगवान, आपण तू येड्या माणसा, मित्राचं हे महसूलचं आलेलं, त्याचं आज कल्याण झालं असतं आणि अजून बी होईल. तर अजून आता बघ काय झालंय नेमकं.
नाही करा ना डेपुटी, तुम्ही तुमची ओळखी आहे सगळीकडे, तुम्ही करा त्या गोष्टी
हा
तुम्ही आहे ना एक काम करा, ही नोटीस तुमच्याकडे ठेवा, त्याच्याकडे नका ठेवते पण नोटीस.
आता.
की मी नाही देणार भाऊ, जाल्या म्हणून तुमच्याकडे कसं काय आली?
हो नाही हो
ऐका ऐका ऐका, तुम्ही आहे ना ऑफिस मधून बघा ती, जर त्याच्या नावावर होत असेल तर कल्याण होईल त्याच.
अहो त्याच्या नाव आपण सांगू, मी साहेबाला वगैरे सांगून आपण बघू काय होतंय.
हा,
पण हे मी कसं काय देतो, तूच दे सांग त्याला.
नाही ना, मी मी दिलं तर त्याला काय वाटन डेपुटी आता, उग नको ना.
लाज वाटू राहील त्याला.
बरं चला जाऊ सांगू आपण, चल मी सांगू त्याला. तू आता केलंय कुठं ना, तुम्ही कुठं नाही कारण आम्हाला आहे नाहीच करायला गाव.
हा ना.
हा
पायाला आंबी हळद लावायची ना.
लावीन आता, थोडी संपली होती ती आणतो नाही
लय दुखतो.
आली डेपुटी.
अरे दवाखान्यात जायचं, इकडं पाय घेऊन बसला तुला ना लय आड मोठा बाबा तू. कम नाही गेला दवाखान्यात?
डॉक्टर नव्हते तिथे, ते म्हणले मग ये नंतर.
ये मग नंतर गेलाच नाही ना, आम्हाला भात आणतोय. बरं आता आम्ही तिघं जमून आलो तुझ्याकड.
अहो
शामराव कोण एक चूक झाली,
काय?
चुकायच झाली की तुझ्या आईची जमीन होती ना,
हा
तुला आजा वारल्यानंतर ती आता तुझ्या आईच्या नावावर आलेली बघ, तुला मामा नाही.
हा आली. हा
तर आता झालंय काय, ती जमिनीची नोटीस आली, तुपली आई बी गेलेली, मग ती जमीन झाली तुझ्या नावावरती. आता तुला नोटीस आली ती कोर्टाची, तुला माहीतच नाही ना त्या गोष्टी.
हा नाही.
तर आता त्यो श्यामेने काय केलं, ते पत्र तू नव्हता म्हणून त्याच्याकडे घेतलं पोस्टमननी, पण तिने पत्र तुला दिलंच नाही.
हा
तेरा तारीख होऊन गेली कालची, आणि आता गोळा असा झालाय की आता परत पुढच्या तारखेला आपल्याला जावं लागेल.
हा
ओ किती पडती, पण त्याला माफ कर, त्याचा हेतू चांगला होता. त्याला काय वाटलं की बुवा जर माझ्या दोस्ताला जमीन भेटली, त्याला गाव सोडून इथून, ज्याला इथं काय राहतोय आणि मला सोबती राहणार नाही, रोज आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलेलो, हेतू चांगला होता त्याचा, त्याचा वाईट हेतू नव्हता.
हा
चुकलं राव झाल्या माझ.
त्याला माफ कर.
त्याच्यात काय एवढं डेपुटी, आणि मला तरी करमलं असतं का त्या गावात? हे मी लहान होतो तरी इकडं पळून यायचो, तुमच्याशिवाय कस काय करमन इकडं सगळे मित्र सगळी. नाही मला नसतं करमलं.
बघ किती मोठा मन आहे त्याचं.
जमीन आहे ना कधी ना कधी भेटलीच असते मला. नका काय भेटा ना जमिनीचं तरी काय डेपुटी एवढं.
नाही नाही आपल्या हक्काची बाबा, सोडायची कशाला. देवाने चांगले दिवस झाले तुला. दहा एकर सात आठ एकर जमीन आहे ती चांग काय तो रानमाळा असेल थोडंफार, आणि बाकी खाली चांगली आहे काही बाग आहे ते आम्ही गेलो बघितले नाही ना आम्ही.
त्याचे कष्टच पावा ना मला डेपुटी.
हम्म
कामाला जातो त्यात पायाला लागलं, ज्या वेळेला नाही फरसान खातो तो, त्याच्यावर दिवस काढतो. मला लय वाईट वाटलं म्हणून मी तुमच्याकडे आलो.
कसं विसवायला लागेल बघ, त्याला माफ कर, तुला कोणी फितून बितून देईन ते पण तसं नाही केलेलं
मग
नाही नाही जाऊ त्याला माफ केलं.
ते श्याम्या बघ कर बा बोला बाबा तो हा
मी सांगतो
काय नाही केलं मी माफ त्याला.
माफ केलं ना. हे बघ हे असं मोठं म्हणलं लागलं.
हा
तू काय म्हणला श्याम्या मला ज्याला हानी मला कवळं नाही. अरे तसं काय नसतं, तो काय कायमच हे नसतो.
नाही पण डेपुटी
हा
मनाने चांगलं आहे
आता आज तारीख पडली होती कालची आणि हा
परवा तारीख होती तेरा. आता काय कर, परत आपण जाऊ बघ वकील एखादा लावू आणि ते करून घेऊ.
हा हा
आता तू तुझे भाऊबंद तिकडे आईचे भाऊबंद वगैरे थोडं खोडा घालणारच आहे, पण आपण आमचे आम्ही आहेत ना, तो आबा
पण तुम्ही तो हा
माझ्या ओळखीचे आहेत ना ते.
आहे, मी आहे, श्याम आहे, यांचे जुने लोक ओळखीचे तिथले, माहिती आहे सगळ्याचं.
हा
की दर नोटीस हे ठेवून द्या आता. हा
एवढं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही बी. बघा म्हणून झालं तर झालं, नाही नाही झालं.
होईल होईल
नाही नाही झालं तर कसं म्हणजे तो वा हक्काची जमीन आहे ती, तो हक्काची जमीन दुसऱ्याला जाईन का?
मग मग
असं नाही, आम्ही आहेत तो त्या पाठीची.
आम्ही आम्ही मिळून देऊ ना तुला जमीन मग.
हा अरे
हा
अरे तिथं जमिनीत झाली तर काय ते थोडंफार जाऊन येऊन का ना तू जमीन करशील, कामात ताण जाईन नाही, कवर रोज कष्ट करायचे आणि रोज पळापळी करायची. आणि एक हा आणि एक काम कर श्याम, आता त्याला जर चार वाजता दवाखान्यात घेऊन जाय त्याला.
चांगले दिवस येतील तुला.
दवाखान्यात घेऊन जातो ना मी.
हा तसं नको करू, तसं जर पायावर काढला ना तो आता महिनाभर बी नीट नाही व्हायचं.
नाही मी जातो घेऊन.
ते मोडलेलं आहे का काय बघ.
पैसे नाही डेपुटी.
अरे मी आहे ना आता.
जालो मी देईन ना पैसे.
हा
मी कशाला?
बरं एक काम कर, त्याला किती खर्च येतो सांग, थोडेफार तो याकडे असेल ते घाल, जर काही फ्रॅक्चर पिक्चर असलं तर आपण घालू.
हा मी हा मी घालतो. हा
मी देऊन टाकीन, मला देणार आहे तू उचलते
चला जाऊ का मग?
हा हा
हा.
कामगार.
तू जा पण तू.
हा
मी तुझे पैसे ठेवणार नाही, मला कामगारांनी दिले, मी देऊन टाकीन तुझे पैसे.
झालं, माफ कर बरं का मला. मी मी वाईट मनाने नाही केलं बरं का तुला सांगतो.
ए गप नाटक्या रडून रडत आहे आपला डाट मोठे नेस.
हा नाही खरंच नाही, नाही ना खरंच नाही.
चल जाऊ दे, चल.
माफ केलं ना मला.
हा चल दवाखान्यात जाऊ.
हळू हळू.